या संपाची दाहकता नगर कल्याण महामार्गावरही दिसून आली. मुंबईला जोडणाऱ्या या प्रमुख महामार्गांपैकी एक असलेल्या या महामार्गावर पिंपरी पेंढार येथील शेतकऱ्यांनी भाजीपाला वाहतूक रोखण्यासाठी रात्रभर जागून एक प्रकारे जागते रहो आंदोलन केले. काही आंदोलनकर्त्यांनी पोटाला चिमटा घेत केवळ पोह्याच्या नाश्त्यावर चोवीस तास रस्त्यावर ठाण मांडून आपला सहभाग नोंदवला. तर संपाची तीव्रता वाढत असताना दुसरीकडे मात्र बळीराजाची सकारात्मकताही संपादरम्यान या गावात दिसून आली. सर्वसामान्यांना दुधाचे मोफत वाटप करत आपणही समाजाचे देणेकरी आहोत याचे भान या शेतकऱ्यांनी राखले. आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांनी या शेतकऱ्यांशी केलेले बातचीत पाहूयात.
जय जवान, जय जवान. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, भाजप सरकारचा, भाजप सरकारचा.
राज्यभर शेतकरी संपाचं आंदोलन सगळीकडे पोहोचलेलं आहे. आपण जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार या गावामध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो कल्याण नगर हा महामार्ग आहे. दोन दिवस शेतकऱ्यांनी इथे गावकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा रास्ता रोको या ठिकाणी जाणाऱ्या शेतमालाच्या गाड्या अडवलेल्या आहेत. कुठलाही शेतमाल मुंबईला जाणार नाही. सगळ्या शहरांच्या नाड्या या ग्रामीण भागातून आता बंद करण्याची कामं सुरू आहेत. पण पिंपरी पेंढारची ही आक्रमकता या रस्त्यावरती रात्रभर ही सगळी लोकं जागून होती आणि सगळ्या गाड्या त्यांनी चेक केल्या होत्या. नेमकी काय भावना आहे, सगळे ग्रामस्थ यासोबत आहे, शेतकरी का पेटलेला आहे, शेतकऱ्यांची आंदोलनाची नेमकी भूमिका काय आहे आपण जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या मागण्या सांगतायत?
मागणी आमच्या अशा आहे की बी अ, शेतीतला जो कांदा आहे, कांद्याला योग्य भाव म- मिळाला पाहिजे. आजच्या मितीला त्याचा खर्चसुद्धा वसूल होत नाही आणि बाकीचे जे आहे शेतीला जोड व्यवसाय दूध दुधाला सुद्धा चांगला हमी भाव मिळाला पाहिजे आणि शेतीमाला, भाजीपाल्याला, सर्व सर्व पिकांना अ, हमी भाव.
हमी भाव मिळाला पाहिजे ही सगळ्या शेतकऱ्यांची मागणी. एक शेतकरी आहेत माझ्यासोबत, तुम्ही टोपी घातलेली आहे, मी शेतकरी, शेतकरी सांगण्याची आज वेळ यायला लागलेली आहे. नेमकी काय भावना आहे तुमची? तुमच्या शेतामध्ये सध्या काय आहे आणि सगळा माल कशा पद्धतीने तुम्ही दोन दिवसापासून थांबून ठेवलेला आहे?
आम्ही टोटल माल सगळा थांबवलेला आहे. आमची कर्जमुक्ती झाली पाहिजे, आमच्या श- मालाला हमीभाव भेटला पाहिजे. जोपर्यंत हमीभाव भेटत नाही आणि दुधाला रास्त भाव भेटत नाही तोपर्यंत हा संप चालूच राहणार.
संप चालूच राहणार आहे, हमी भाव मिळत नाही तोपर्यंत. अजून एक शेतकरी आपल्या सोबत आहेत, यांनी सुद्धा टोपी घातलेली. खरं हे प्रतिकात्मक आज सांगायची वेळ आलेली का आम्ही शेतकरी आहोत. शेतकऱ्यांच्या या भावना राज्यभर तीव्र झालेल्या आहेत. सरकार कुठं कमी पडते का? सदाभाऊ खोत शेतकऱ्यांचे नेते होते, ते कुठं कमी पडतायत का?
सदाभाऊ खोत शेतकऱ्यांचे नेते होते, पण ते आता भाजपच्या नादी लागल्यामुळं भाजपबरोबर त्यांना काहीतरी वेगळ्या मार्गाने काहीतरी आमिष मिळालेले आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत जे कामकाज केलेले आहे शेतकरी संघटनेचं, हे आता स स्वार्थासाठी तिकडे जाऊन चिटकले. दुसरं काय त्यांच्या डो.
स्वार्थासाठी सगळे शेतकरी नेते भाजपमध्ये गेलेले आहेत, सरकार त्यांचं आहे. अजून एक शेतकरी आपल्या सोबत आहेत, काय सांगाल तुम्ही? खरंच शेतकरी नेते आपली सगळी भूमिका बदलून आता सरकारमध्ये सामील झालेत का? सरकार कुठेतरी कमी पडते का?
सरकार कमी पडतंय आणि हे रा याचं भाजपचं सरकार असल्यामुळं सगळे आमदार खासदार भाजपच्या नादी लागून आमच्या ह्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत आणि आमचे कांदे वगैरे रस्त्यावर ओतून आम्ही निषेध करत आहोत. आणि आमचं माझा स्वतःचा गाईचा गोठा असून गाई आणि म्हशी, तर आम्ही ते दूध असं पिंपरी पेंढारमध्ये शेतकऱ्यांना यांना गावकऱ्यांना वाटून या गोष्टीचा निषेध करत आहोत. आणि जोपर्यंत गव्हर्नमेंट ह्या गोष्टीची दखल घेत नाही तोपर्यंत आमचा हा जो रस्ता रोको आंदोलन आहे आणि हा शेतकऱ्यांचा जो निषेध आहे हा चालूच तीव्रपणे चालूच राहणार आहे.
अजून एक शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत.
देशामध्ये जे काय मोठे मोठे लोक प्रधान मुख्यमंत्री जे काय जे आहेत ना, त्यांनी स्वतःचे कायदे चालवण्यापेक्षा जगाचे कायदे ऐका. तुमचे स्व- स्वतःच्या खिशातले जे कायदे आहेत ना, तुम्ही स्वतःच्या खिशात ठेवा, जगाशी चालू नका. जग हे जनार्दन आहे, तुम्ही जग जगाचे जगाने तुम्हाला नेमलेले आहे, तुम्ही जगाला नेमलेले आहे. त्याच्यासाठी तुम्ही स्वतःचे जे काही मा- विचार जे मांडलेले आहेत ते आम्हाला न पवित्र आहेत, तुम्ही पवित्र करून दाखवा.
त्यांची भावना आहे का आम्ही निवडून दिलेले आहे, तुम्ही गादीवर बसलेले आहात आणि तुम्ही योग्य तो निर्णय घेतला पाहिजे, कारण आम्ही तुमचे पोशिंदे आहोत. अजून एक शेतकरी आपल्या सोबत आहे. मला सांगा मला सांगा आज तुम्ही सकाळी या ठिकाणी सगळं दूध वाटलेलं आहे आणि हे दूध वाटत असताना काय वाटलं? एवढं कष्टाने आपण सगळं पिकवलं असतं, काल फेकून द्यायची वेळ आली होती आणि आज आपण ते सगळं वाटलेलं आहे गावकऱ्यांना.
आज या दुधापासून मला रोजचे कमीत कमी पंधरा हजार रुपये मिळतात. माझं रोजचं पाचशे लिटर कलेक्शन असून या सरकारला त्या दुधाची कुठल्याही प्रकारची काळजी नाही. या सरकारच्या निषेधार्थ मी गावकऱ्यांना फुकट दूध वाटून सरकारचा निषेध करत आहे. सरकारने जेणेकरून याकडे या गोष्टींकडे लक्ष द्यावं आणि सर्व शेतकरी बांधवांच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आपण आम्ही सरकारचा निषेध करत आहोत.
सरकारचा निषेध एक वेगळ्या प्रकारे केलेला आहे. आपला माल सगळा या ठिकाणी फेकून न देता आलेल्या गाड्या मुंबईला जाऊन दिलेल्या नाहीत आणि या ठिकाणी मात्र वेगळ्या पद्धतीने हा सगळा निषेध करून या शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरंच आज दुसरा दिवस आहे, पुढच्या सात दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. हे आंदोलन किती दिवस चालू राहते? मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता मुंबईमध्ये एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा पुढे येण्याच्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत. शेतकरी नेते आणि मुख्यमंत्री याच्यात काही समन्वय निघतोय का हेच आता पाहावं लागणार आहे.